कल्याण पूर्वेतील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि छत्र्यांसह 1 लाख नोटबुकचे वाटप करण्यात आले. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अखिल भारतीय अध्यक्ष आप्पा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी एका साध्या समारंभात निलेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले. तसेच इयत्ता 10वी आणि 12वीतील टॉपर विद्यार्थ्यांचाही त्यांनी गौरव केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक निलेश शिंदे यांनी सम्राट अशोक शाळेतील 50 गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आणि त्यांच्या 12वीपर्यंत संपूर्ण खर्च उचलण्याचे वचन दिले. कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख निलेश शिंदे म्हणाले की कल्याण पूर्वेतील प्रत्येक शाळेत नगरसेवकांच्या माध्यमातून 1 लाख नोटबुक आणि स्कूल बॅग व छत्र्यांचे वाटप करण्यात येणार आहे. शिंदे पुढे म्हणाले की मुले ही आपल्या देशाचे भविष्य आहेत. त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवले तर आपला देश प्रगती करू शकणार नाही. त्यामुळेच त्यांनी सम्राट अशोक शाळेतील 50 गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या खर्चाची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी 1 लाख नोटबुक, पिशवी आणि छत्र्यांचे वाटप केले.
वाढदिवसाच्या निमित्त कल्याण विधानसभा क्षेत्राचे विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना 1 लाख वह्यांचं आपण वाटप करणार आहे. जे गरजू विद्यार्थी त्यांना आपण 1 लाख वह्यांचं वाटप इथे या ठिकाणी करणार आहोत. इथे प्राथमिक स्वरूपामध्ये आपण एक 50-50 विद्यार्थ्यांना इथं दिलेले आहे. प्रत्येक प्रभागाच्या किंवा प्रत्येक वार्डातले नगरसेवक आणि तिथले आमचे जे कार्यकर्ते त्यांच्यामार्फत आपण प्रत्येक ठिकाणी या वह्यांचं वाटप आपण त्या तिथल्या विद्यार्थ्यांना करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना गरज लागेल आपण त्यांना शैक्षणिक मदत करण्याचा आम्ही गेले अनेक वर्ष आप्पांच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थ्यांना आपण इथं दत्तक घेतलेले आहे. आज 50 विद्यार्थी आज सम्राट अशोक शाळेचे त्यांना देखील आपण दत्तक घेणार आहोत आणि त्यांचे पूर्ण शिक्षण 10वी 12वीपर्यंत शिक्षण आपण आपल्या माध्यमातून आपण करण्याचा एक मानस आपण या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये, कारण ही भविष्यातली पिढी आपली, ही जर घडली तरच आपल्या या शहराचा विकास सातत्याने होऊ शकतो. त्यामुळे ह्या तरुण पिढीला, या नवीन येणाऱ्या पिढीला आपण कुठेतरी प्रोत्साहित केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या वाढदिवसानिमित्त या संबंध शहरातील सर्व जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना आपण या शालेय साहित्य वाटप करण्याचा मानस केला. आज या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये अनेक शाळा आहेत, पण जे ग्रूमिंग पाहिजे किंवा येणाऱ्या काळामध्ये जर 10वी किंवा 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना जर आपण पुढे काय करणार, तर बहुतेकांना तेवढं त्यांना एक लिमिटेडच माहीत असतं की मी सायन्सला जाईल, कॉमर्सला जाईल, इंजिनिअरिंगला जाईल. पण अनेक अशा फील्ड आहेत ज्याच्या माध्यमातून आपण विकास घडू शकतो किंवा आपण प्रगती करू शकतो. आपल्याला जॉबचे आता सगळेच जर इंजिनियर व्हायला लागले तर एका ठिकाणी कन्स्ट्रेंट होऊन जाईल. त्यामुळे वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ह्या सगळे विद्यार्थी जातील या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते मार्गदर्शन पर शिबिरं पण आम्ही आयोजित करू आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न.
Bureau report, Indian TV news.